नमस्कार दादा, कुठला?
नमस्कार. म्हैसगाव.
म्हैसगाव, माढा तालुका.
हा हा, माढा तालुका म्हैसगाव.
बर, व्यापारी आहे शेतकरी?
शेतकरी.
शेतकरी आहे. किती कारवड आणली त्या बाजारात?
एकच आणलंय.
एकच आणले. बर, किती वर्षाचा आहे तरी अंदाजे?
चौसा आहे अजून.
चौसा आहे.
हा, दोन महिन्याचं आहे.
गाब आहे? दोन महिन्याचं गाब आहे.
तपासलं नाही.
म्हणजे तपासलंय का नाही?
हा, नाही तपासलं नाही.
अजून नाही तपासलं, भरून दोन महिने झाले ते.
हा,
बर, किती सांगताय ही किंमत?
पंचेचाळीस सांगतोय.
पंचेचाळीस सांगताय. तर शेतकरी मित्रांनो, आपले म्हैसगावचे दादा आहेत, त्यांचे हे चौस म्हणजे अंदाजे दोन वर्षाच्या आसपासचं कारवाड आहे, भरून पण दोन महिने झालेत म्हणतायत. अं, गाभ आहे का नाही याची गॅरंटी देत नाहीत. तर दादा, जात कुठली आहे कारवाडाची?
जात आता बघा की समोरच आहे, घ्यायचे म्हणून आहे.
एच एफ सांगा. एच एफ एच एफ मधला एच एफ मधला आहे. बर, काय फायनल आपल्या शेतकरी मित्रांना कितीला सोडणार आहे?
काय बघू गिरायक लागल्यावर आता करू कमी जास्त.
बर, काय मागणी चालू आहे ना आता ह्याची?
आता आहे की मागणी चालू आहे की.
कशी चालू आहे?
आता इथं आणलेले एकतीसला मागितले,
एकतीसला मागितले. बर, म्हणजे म्हणजे तुमच्या अपेक्षा चाळीस पर्यंत आहे म्हणायचं.
आताच बांधले आम्ही. हा
बरं, चालतंय. तुमचं नाव आणि मोबाईल नंबर तेवढा सांगा की.
घ्या घे. हनुमंत अर्जुन मदने. मोबाईल नंबर घ्या, नव्वद बावीस सत्तेचाळीस
नव्वद बावीस सत्तेचाळीस त्र्याण्णव झिरो तीन.
त्र्याण्णव झिरो तीन.
धन्यवाद दादा. तर शेतकरी मित्रांनो, जर आपल्या शेतकरी मित्रांना हे कारवाड आवडलं असेल तर त्यांनी त्यांचा मोबाईल नंबर आणि नाव सांगितलेलं आहे, त्यांच्याशी नक्की संपर्क साधा.
नमस्कार.
मग आज किती आणली ती कारवाड?
दहा येते.
दहा आहे ते. सगळी प्रकार आहे ती का कशी आज?
बारकी मोठी पळकर लागून निघायची मापाची.
बर, हे किती वर्षाचं आहे?
ही वर्षाच आहे.
एका वर्षाचा आहे. बर, दाताला काय आदतच असेल?
आदत आदत आहे.
जात कुठली ह्याची?
याच्यात मधला आहे.
एच एफ मधला आहे.
हा, त्याचं वीस हजार रुपये.
बर, किती सांगता ह्याचं? वीस हजार रुपये. काय आज लयच भाव कमी सांगायला लागला.
बाजार कमी आहेत आज.
बर, मुदला मुदली तर खेळ होतोय ना आज.
हा, आई होईल काय तर होईल की, गिरायकच कमी आहे.
बर, काय म्हणजे आजचं बाजार काय आहे?
हा, आज बाजार कमी आहे लेवल जरा सणामुळं.
बर, गिराईक कमीच आहे.
कमीच आहे.
मग आजचा बाजार लय शांत म्हणायचं.
शांत आहे.
चालतंय. काय फायनल कितीपर्यंत ह्याची रेंज निघेल?
सतरा अठराला देऊ घे.
सतरा अठराला जाणार. बर, त्याचं किती सांगताय?
त्याचं तीस हजार रुपये.
तीस हजार रुपये.
हा, याच्यापच आहे.
जात कुठली ह्याची? एच एफच आहे. बर, काय दाताला कसं आहे?
आदत आहे.
आदत आहे. व्यवहाराला बसल्यावर काय कितीपर्यंत सोडणार व्यवहाराला बसल्यावर?
देऊ की सत्तावीस पर्यंत देऊ.
सत्तावीस पर्यंत, म्हणजे चार पाच हजार इकडे तिकडे होतले. बर, ह्याचं किती सांगताय?
हे सांगा पंचवीस हजार रुपये.
पंचवीस हजार रुपये. काय कि- किती वर्षाचं असेल तरी?
वर्षाचं आदतच आहे.
आदतच एका वर्षाचं.
हा, डेन्मार्क आहे.
बर, ह्याची जात कुठली आहे? डेन्मार्क आहे.
हा,
बर, दाताला आदतच आहे अजून.
आदतच आहे.
बर, चालतंय. ही किती महिन्याचं आहे?
ही वर्षाचं आदतच आहे.
वर्षाचा आदत आहे काय?
हा,
बर, जात कुठली आहे ह्याची?
ही हेच आहे तर मागे गोष्ट नाही.
ह्याची शिंग परत वरण कट केली ती काय जाळली ती आहे.
जाळलेले ते. हा हा
ते जरा वरण हे दिसायला लागली म्हणून म्हणलं.
हा वर्षाच आहे.
किती महिन्याचा आहे हे? वर्षाचाच आहे. बर, किती सांगता ही किंमत?
त्याची किंमत पंचवीस हजार.
पंचवीस हजार.
हा
बर, व्यवहाराला बसल्यावर चार पाच हजार इकडे तिकडे. ह्याचं किती सांगताय?
त्याचं तीस हजार रुपये.
तीस हजार रुपये.
हा ही नऊ महिन्याचा आहे.
किती महिन्याचा आहे? नऊ महिन्याचा आहे.
हा
जात कुठली ह्याची?
ही एबेस मधला आहे.
ए बेस मधला आहे. दाताला कसा आहे?
ही आदत आहे.
आदत आहे. काय माझ्यावर वगैरे येऊन गेले?
हा नाही अजून.
अजून नाही आले. बर, हे किती महिन्याचा आहे?
ही नऊ नऊ महिन्याची आहे.
नऊ नऊ महिन्याची येते.
हा
बर, किती सांगताय जोडीचं?
दोन चाळीस हजार रुपये.
जोडी चाळीस म्हणजे वीस वीस हजार रुपये एकाचं. जर एक घ्यायचं म्हणलं तरी पण इकडे तिकडे काय तर कमी जास्त.
वीस वीस हजार इकडं तिकडं होईल की हजार दोन हजार चार हजार.
चालेल. ह्या जोडीचं किती सांगताय?
त्या जोडीचं तीस हजार रुपये.
तीस हजार रुपये सांगताय.
हा
बर, किती किती महिन्याची जोड आहे?
ही ती चार महिन्याचा आहे, सहा महिन्याचा.
बर, हे चार महिन्याचे, हे सहा महिन्याचे. व्यवहाराला बसल्यावर इकडे तिकडे काहीतरी
पंचवीस पर्यंत देऊन टाक.
पंचवीस पर्यंत देणार. म्हणजे एक घ्यायचं म्हणलं तरी बारा साडेबारा पर्यंत पडून जाईल. चालतंय. तर शेतकरी मित्रांनो, ह्या आज व्यापाऱ्याने H F, A B S, Denmark ह्या व्हरायटीच्या पण कारवाडी आणलेल्या आहेत. तर जर आपल्या शेतकरी मित्रांना यांच्या कारवाडी पसंत पडल्या असतील तर त्यांनी यांच्याशी नक्की संपर्क साधा. आपण त्याचा पत्ता, मोबाईल नंबर आणि नाव शेतकरी मित्रांपर्यंत पोहोचवूयात. तर व्यापारी, तुमचं नाव, मोबाईल नंबर आणि पत्ता सांगा की.
राजू प्रकाश बनकर, गाव बार्डी.
बरं, मोबाईल नंबर
शहात्तर वीस त्र्याऐंशी एकसष्ट चौतीस.
एकतीस चौ चौतीस शा
शहात्तर वीस त्र्याऐंशी एकसष्ट चौतीस.
बरं. तर तुम्ही मोडणी बरोबरच सांगोलीच्या पण बाजारात असता.
सांगोल्यात बाजारात असतो.
चालतंय, धन्यवाद. कुठला कुठलं?
वडवली. वडवली,
वडवली. कुठं आले हे?
माढा तालुका, भीमानगर पैसे.
माढा तालुका. बर, व्यापारी आहे शेतकरी?
शेतकरी.
शेतकरी. किती कारवड आणली ते?
दोन.
दोन. बर, किती किती महिन्याची येते हे?
आठ नऊ महिने.
आठ नऊ आठ नऊ. बर, किती सांगता ह्या पंधरा कारवडाचं?
पंधरा पंधरा सांगितलं जोडी.
जोडीचं पंधरा पंधरा. बर, जोडी तर विकायची का एक एक विकायचं नाही सुट्ट?
बघितलं पाहिजे बरं चॅनल वाले. नाही, जोडी खायची.
जोडीच द्यायची. बर, फायनल कितीला सोडणार जोड?
काय गिरायक येईल तेव्हा कमी जास्त होईल.
म्हणजे जोडीचं पंधरा सांगताय का जोडीचं तीस सांगताय?
नाही नाही, तीस सांगतोय जोडी.
बर, म्हणजे एका एका कारवाडाचं पंधरा पंधरा सांगताय. बर, तुमचं नाव आणि मोबाईल नंबर तेवढा सांगा की.
हरिदास नामदेव मोरे,
हरिदास नामदेव मोरे, वडवली, तालुका माढा.
वडवली.
बर, मोबाईल नंबर
सत्याहत्तर अठ्ठ्याण्णव सत्तर पंचावन्न अठ्ठेचाळीस.
सत्याहत्तर अठ्ठ्याण्णव सत्तर पंचावन्न अठ्ठेचाळीस. धन्यवाद काका.
धन्यवाद.
तर शेतकरी मित्रांनो, ही माढा तालुक्यातील कारवड आहेत. तर जर आपल्या शेतकरी मित्रांना स्वस्तात आणि मस्त ही कारवड आहे जर आवडले असतील तर त्यांनी त्यांचा मोबाईल नंबर, पत्ता आणि नाव सांगितलेलं आहे. तर त्यांनी यांच्याशी नक्की संपर्क साधा.
कुठला?
टेंभुर्णी.
टेंभुर्णी. व्यापारी आहे शेतकरी?
शेतकरी आहे.
शेतकरी. किती कारवड आणली ती आज?
दोन.
दोन आणली होती. बर, विक्री झाली का आहेत अजून?
चालू आहे.
चालू आहे. बर, ह्याचा चालू आहे सौदा आहे अजून?
झालायच म्हणायचं आता.
झाल्या तर जमा आहे. बर, किती वर्षाचा आहे?
वर्षाचा आहे.
एका वर्षाचा आहे. किती सांगताय किंमत?
तीस हजार रुपये.
तीस हजार. बर, दाताला कसं आहे?
आदत आहे.
आदत आहे अजून. फायनल आपल्या शेतकरी मित्रांना कितीपर्यंत सोडणार?
सत्तावीस.
सत्तावीस. बर, दुसरं
हा, दुसरं का
दुसरं कारवाड. बर, दुसरं कारवाड कुठं आहे?
दिलं की नेलं ते.
दिलं. बर, किती झाला त्याचा व्यवहार?
पंचवीस हजार.
पंचवीसला झालता. बर, ह्याची आता काय मागणी चालू असेल की?
चालू आहे बावीसला मागते.
बावीसला मागते ते. बर, काय अपेक्षा आहे का देणार आहे बावीसला?
दिलंच म्हणायचं साडे बावीसला.
साडे बावीसला दिलंस. बर, कोण घ्यायला इच्छुक आहे?
हा,
कुठला शेतकरी घेण्यासाठी इच्छुक आहे?
वाडी पुरवली
वाडी करून इथं नाही तर
आहे की
चालतंय. काय अजून कारवड घरी आहे ती का झाली?
नाही काय आहे.
गाय त्या. बर बर, चालतंय. धन्यवाद दादा. किती आणली ते आज कारवड?
चार.
चार आणली ते.
हा,
बर, काय आज विक्री झाली का नाही?
झाले दोन्हीचा व्यवहार चालू आहे.
दोन्हीचा व्यवहार चालू आहे.
हा,
बर, कसं चालू आहे?
सव्वीस हजाराला मागते ती.
सव्वीसला जोड मागाय चालू आहे.
हा,
बर, काय अपेक्षा किती त्या जोडीची?
तीस हजाराची अपेक्षा आहे.
बर, चालतंय. ही किती वर्षाचा आहे?
ही सहा महिन्याचा आहे.
सहा महिन्याचा आहे.
हा,
बर, किती सांगतो याचं?
ते सांगायला वीस हजार आहे.
वीस हजार सांगायला.
हा
आणि व्यवहाराला बसल्यावर?
हा, तिकडे जमून देऊ की कमी जादा करून.
व्यवहाराला कमी जादा करून देणार.
हा, त्याचं पंधरा सांग.
बर, ह्याचं किती सांगतोय? पंधरा.
हा,
बर, किती वर्षाचा आहे तरी?
ही आठ नऊ महिन्याचा आहे.
आठ नऊ महिन्याचा आहे.
हा,
बर, तर आजचा बाजार कसा आहे कारवाडांचा?
शांत आहे जरा आज बाजार.
शांत आहे.
हम्म, गिरायक नाही हो.
बर, गिरायक नाही?
हम्म, माल बी नाही बाजारात,
माल तर नाहीच बाजारात आज, दिसून येतोय.
गिरायक बी नाही.
मोडनिंब सोडून अजून कुठला बाजार करतोय?
सांगोला, मोडनिंब, वैराग.
वैरागचा.
हा,
बर, चालतंय दादा, तुझं नाव आणि मोबाईल नंबर तेवढा सांगे.
माझं नाव मंगेश राजपूत, मोडनिंब. मोबाईल नंबर सत्त्याण्णव तीस सदुसष्ट त्र्याऐंशी त्र्याण्णव.
चालतंय, धन्यवाद दादा. वैराग. नमस्कार बाबा.
हा नमस्कार.
मग काय म्हणता आजचा बाजार?
हा बोला. हा गुराजी दोन जर्सी तीन आहे ती.
बर, फळकर आहे ती काय तिने पण?
हा हा वर्षाची आत काय ती प्युअर मोठी आहे ती एच
बर बर, किती सांगता ह्याच?
हा आणि सांगतो तीस.
तीस हजार. बर, जात कुठली ह्याची?
याच्या काय
एच एफ. बर, दाताला कसं आहे?
आदत आहे, आदत आदत आदत.
आदत आहे अजून. बर, शेतकरी मित्रांनो आपल्या किती सोडणार फायनल?
चाललं काय करू ना, काय तिकडे तिकडे काय तर होईल ना.
व्यवहाराला बसल्यावर इकडे तिकडे होणार.
हा व्यवहार बसला काय होऊ दे.
बर, ते मित्रांनो, कारवाड पण अं, माझा अंदाजे एच एफ नसून हे जर्मन मधील आहे कारवाड, जर्मन व्हरायटी मधला आहे.
दुसरं गुंठच आहे इकडं.
तर कारवाडचा पॅच तुम्ही बघू शकताय. कारवाड हे एका वर्षाच्या आतील दिसतोय. कारवाड बुंड आहे. तर व्यापारी सांगतोय त्याचं तीस हजार रुपये.
ही गुंठच आहे.
ह्याचं किती सांगताय?
त्याचं तीस सांगतोय.
ते सांगताय.
हा,
बर, दाताला आदत आहे ते.
आता आदत आहे ती बी. आदत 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 वर्षाच्या आतलं.
बर, ह्याचं किती सांगताय?
हा, त्याचं सतरा हजार.
सतरा हजार.
हा, पलीकडे ते शिंगडा आहे.
बर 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 ह्याची किती किंमत सांगताय म्हणला?
हा, प्युअर आहे. त्याचे तीस हजार.
तीसच.
हा, तीस हजार.
म्हणजे ह्या जोडीचं तीस तीस हजार सांगताय. शेतकरी मित्रांनो, ते ह्या जोडीचं तीस तीस हजार रुपये सांगते.
प्युअर गुंडे आहे ती.
तर जर आपल्या शेतकरी मित्रांना यांची कारवाडी पसंत पडली असतील तर त्यांनी यांच्याशी नक्की संपर्क साधा. तुमचं नाव आणि मोबाईल नंबर सांगा की.
हा, नव्याण्णव पंच्याहत्तर अठ्ठेचाळीस छप्पन एकोणीस.
नव्याण्णव पंच्याहत्तर अठ्ठेचाळीस छप्पन्न एकोणीस.
हा, गोरख शिंदे, मोडनिंब.
गोरख शिंदे. ओके, चालतंय. धन्यवाद बाबा.
हा, कधी बी आलं तर मध्ये आधी मिळते ती.
चालतंय. आपण परत आलेलो आहे छोट्या व्यापाऱ्याच्या दावणीवर. छोट्या, नमस्कार.
नमस्कार.
मग किती कारवाड आहे ते आज?
साहित्य
सहा आहे ते. बर, सगळी फाळकार आहे ती का लहान मोठी आहे ती काय?
बारीक मोठे.
बारीक मोठी आहे ती. बर, किती सांगतो ह्या जोडीचं?
जोडी तीस हजार.
जोडीचं तीस हजार. लगा आज लयच रेट घासून कमी कमी सांगा लागलाय नाही ते.
क्वालिटी कारड आहे आज.
हो, क्वालिटी आहे ते.
क्वालिटी घ्यायची समजा.
बर, काय सिंगल देऊ शकत नाही कारवाड?
हा,
एक एक द्यायचं म्हणल्यावर नाही का?
भेटते की.
बर, किती सांगतो एका एकाच?
एकाला पंधरा.
एकाचं पंधरा. व्यवहाराला बसल्यावर काय
काय होईल कमी जास्त.
कमी जास्त होणार. बर, ह्या जोडीचं किती सांगतात?
त्या जोडी पंचेचाळीस.
जोडीचं पंचेचाळीस.
अरे लाईव्ह इंस्टावर काय घे.
बर, काय कुठल्या जातीची येते ही कारवाड?
हे जे मध्ये
ज्युपिटर मध्ये येते. बर, या अलीकडलं कारवाड किती वारी महिन्यात आहे तरी?
हा चार पाच महिन्याचा आहे.
आवर किती महिन्याची म्हणला?
सात महिने.
सात आठ सात आठ महिन्याची येते. बर, पलीकडलं कुठला आहे रे? जात कुठली ह्याची?
हे जात ते ह्याच्यात मोडते पंच्याहत्तर टक्क्यात
लगा जर्मन.
मध्ये मोडती घ्यायची.
बर बर, किती सांगतोय म्हणला ह्या जोडीचं?
जोडीत पंचेचाळीस.
पंचेचाळीस. काय व्यवहाराला बसल्यावर कमी जास्त होईल.
कमी जास्त होईल.
बर, तरी फायनल सांगी, कमी जास्त तरी चाळीस पर्यंत बसेल.
फायनल चाळीसला बसतो.
चालतंय. तर शेतकरी मित्रांनो, ह्या छोट्या व्यापाऱ्याकडे आज एच एफ आणि ज्युपिटर जर्मन व्हरायटी या चार कारवडा आहेत. जर या- आपल्या शेतकरी मित्रांना यांची कारवाडी पसंत पडली असतील तर त्यांनी या छोट्या व्यापाऱ्याशी नक्की संपर्क साधा. आपण त्याचा मोबाईल नंबर आणि ॲड्रेस घेतलेला आहे. तर अं, छोट्या, तुझा मोबाईल नंबर सांग की.
नव्याण्णव सत्तर सव्वीस चौऱ्याहत्तर पंच्याहत्तर.
नव्याण्णव सत्तर सव्वीस चौऱ्याहत्तर पंच्याहत्तर. चालतंय, धन्यवाद.